रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर लेखक माननीय श्री सुरेश शिंगटे सरांच्या सुमीचा नवरा या कथासंग्रहातील जावयाला पाहुणचार ही कथा आपणासमोर अभिवाचन करणार आहे. पण तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर नक्की जरूर चॅनल सबस्क्राईब करा. तर ऐकूया सुरेश शिंगटे सरांच्या सुमीचा नवरा या कथासंग्रहातील कथा जावयाला पाहुणचार. लगीन झाल्यापासून अक्काचं तोंड दिसलं नाही म्हणून चार वर्षाच्या हनुमानात वसरा काढलाय. तेव्हा दोघा उभयताना उभ्या उभ्या लावा, एक रात राहत्याल आणि दुसऱ्या दिवशी परत फिरत्याल असा निरोप सासऱ्याचा आल्यामुळं आम्ही आई वडिलांची परवानगी घेऊन सासरवाडीला गेलो. एस टी बसमधनं उतरून वाडीच्या रस्त्याला लागलो. पाचव्या मिनिटाला सासरवाडीत पोचलो. दारातच मेहुणी दरवेळ वेळेप्रमाणे येणी फणी करत बसलेली. आम्हाला बघताच तोंड अनारशागत करून हसली. मेहुणीनं गडबडीत बसायला वाकाळच टाकली. मी म्हणलं, अग दाजीची चेष्टा करायची असेल तर एखादीनं लुगडं टाकलं असतं बसायला. अहो ह्याच्या बरोबर सासूसह सगळी दूध उतू गेल्यागत फसा फसा हसली. लगीन झाल्यानंतर नवी नवरी नेल्यानंतर पहिल्यांदाच मी सासरवाडीला आलो होतो. अहो कित्येक जावयांचा सत्कार पाहुणचार होतो तसा सर्वसामान्य माझाही होईल असं मला वाटलं होतं. कारण मी मी काय गर्भश्रीमंत घरातला नव्हतो. प्रचंड दारिद्र्यात जगलो होतो मी. माझ्या अपेक्षाही तशा सामान्यच होत्या आणि अपेक्षा भंगाची सवय पण मला होती. माझ्या पाहुणचाराला झाली की सुरुवात. पहिल्या प्रथम बशीत सांडेपर्यंत चहा आला. चहा कसला, काकवीच म्हणायची ती. बशीत सांडेपर्यंत चहा दिला म्हणजे काय, चांगलंच प्रेम उतू जायला लागलं होतं. अहो कसा तरी गोड चहा, पण तोंड वाकडं करून मी प्यालो. बायकोला मला चहा दिल्याचं कळल्यावर बायको तिथनच म्हणली, अग कशाला त्यांना चहा द्यायचा, ते चहा घेत नाहीत. आता परिस्थितीमुळं मला चहा मिळाला नव्हता हे तिला ठाऊक झालं होतं. थोड्या वेळानं सुगंधी आटीव दूध आलं. अहो कित्येक दिवसानंतर मी तसलं दूध अगदी मनसोक्त प्यालो. सहा वाजले. बायकोला माहित होतं कामावरनं आल्यावर ह्या वेळेला मला काहीतरी खायला लागतं. अहो माहेरच्या नादात तिनं पण माझ्यावर चांगलं लक्ष ठेवलं होतं. दोन तीन बश्या आणि मेहुणीनं दोन बश्या मी बसलेल्या खोलीत आणल्या.
एका बशीत केळ, दुसऱ्या बशीत पपईच्या फोडी, तिसऱ्या बशीत आंब्याच्या फोडी, हे सगळं त्यांच्या मळ्यातलं जिन्नस. चौथ्या बशीत तुपातला शिरा आणि चार भरलेल्या बशा बघून माझी भूकच पळाली. अहो तरी सुद्धा सासूबाईंच्या सांगण्यानुसार मेहुणीनं माझ्या समोर बसून मला केळ खायला लावलीच. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. जेवायची पंगत बसली. पंक्तीला सासऱ्याचं दोन दोस्त आलं होतं. बहुतेक जावयाचं कौतुक करायला त्यांना बोलावलं होतं. जेवणाची ताट आली. माझं ताट म्हणजे जावयाचं ताट म्हणून जास्त सजावलं होतं. सगळे पदार्थ उष्ट व्हायला नकोत म्हणून मी रिकामं ताट मागावलं. त्यावर पंक्तीतला एक जण म्हणला, काय राव पाहुणे एवढं सरांनी आम्ही जेव्हा जवानीत असली दोन दोन ताट रेटवायचो. तसं नाही पाहुणं, तुमचं वेगळं आहे, तुम्ही मेहनतीची माणसं, आम्ही बैठी कामे करणारी, अहो फरक पडतो की. हा ह्यो युक्तिवाद बाद झाला बरं का पाहुणे, त्यातलं काय बी काढून ठेवायचं नाही आणि पुन्हा तुम्हाला वाढलं बी जाणार नाही. सासऱ्याचा दुसरा दोस्त म्हणला. अहो जेवणात पोळ्या, आमरस, फोडणीचा भात, साधा भात, आमटी, कुरवड्या, पापड, कोशिंबीर, अहो इतकं पदार्थ होतं. मी जेवता जेवता थांबायचो. पाहुणं म्हणायचं, हम्म हो द्या. पाहुणं जेवण झाल्यावर सोडा वॉटरची बाटली आणतो तुमच्यासाठी. अहो कसा तरी ताटातलं पदार्थ संपवत होतो. कुत्र्याचं लक्ष शिकाऱ्यावर असावं तसं ह्या सगळ्यांचं लक्ष माझ्यावर होतं. जेवण झाल्यावर सर्वजण बैठकीत येऊन बसलो. सासऱ्याच्या दोस्तानं त्यांना जेवाय घातल्याचं घातल्याचं उपकार माझं तोंड भरून कौतुक करून फेडलं. अहो मी निर्व्यसनी माणूस, पण पानाला काय होतंय म्हणून सासऱ्याने मला पान खायचा आग्रह केला. पानात त्यांनी काय काय घातलं कोणास ठाऊक, पण पान खाल्ल्यावर मला जरा मळमळायला लागलं. चकारल्यागत झाल्यावर मी आडवाच झालो. मळमळ वाढली, दोन चार उलट्या आल्या. मला थोडस बरं वाटलं. सासूबाई सासऱ्यावर खेकासल्या, पाहुणं तंबाखू खात नाहीत, कशाला द्यायचं त्यांना पान खायला, तुमचं काय ह्यांगाड, Javayacha Pahunchar करताया. अहो पोटातली मळमळ थांबवावी म्हणून पुन्हा काहीतरी सासूबाईंनी खायला आणलं. अहो त्यांच्या मते ती मळमळ कमी करणारे चूर्ण होती. अहो त्यामुळं पोटालाही आराम मिळणार होता. तो बशीभर बिन नावाचा पदार्थ मी खाल्ला. खाल्ला कसला, अहो गिळला. गडबडीत पोटातली गडगड थांबली.
खूप उशिरानं मला झोप लागली. सकाळी उठलो तो झाडून झाडाला लागलेली. अहो कोणाला न सांगताच मी वडा गाठला. परत आलो तर माझ्या आंघोळीची तयारी चाललेली. सासऱ्यांनी जातीनं सावता लक्ष घातलं होतं. चांगलं हांडाभर पाणी तापवलं होतं. दोन बादल्यामधनं कडक पाणी नाणीवर नेलं. पाणी तापवताना त्यात बऱ्याच फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या. आणि मग काय, गेल्या वेळासारखाच हेमा मालिनीचं चित्र असणारा लक्ष साबण आणला. हं, आणि भिजवायसाठी मामाने स्वतःच्या सोगळ्या मापाची चड्डी मला घालायला दिली. अहो जाती स्वतः आंघोळ घालायला लागली मला. अहो साबण अर्धी वडी होईस्तोवर मला चोळत राहिले. हो, हे सारं सासरं का करत होत हे मला काय ओलगाडा झाला नाही. अहो लग्नात जन्मदात्याला दुसऱ्या आंघोळीला लग्न गडबडीत मला गरम पाणी मिळालं नव्हतं. मित्रांच्या सांगण्यावरून मी रुसलो होतो, म्हणून सासऱ्यांनी मला चोळून चोळून आंघोळ घातली होती. अहो आंघोळ घातली, कपडे पण घातली आणि माझा चहा नाश्त्याची तयारी सुरू झाली. अहो घट्ट दुधाचा चहा प्याला आला. रात्रीचं दूध नीट पचलं नव्हतं. पुन्हा हा नवा ढोस. अहो तुपातल्या शिऱ्याची शीग लागलेली बशी कशी तरी नाश्ता मी केला. एवढ्यात वाड्यातली वाडीतली सासऱ्याच्या जिवाळ्याची माणसं मला पाहुणचाराला नेण्यासाठी आली. पाहुण्यानं आधी आपल्याला चहा प्यावा म्हणून सगळ्यांची वाडाताण सुरू झाली. बरं मी चहा घेत नाही म्हणावं तर लोक नाराज होणार, मी जास्त शिष्ट आहे असा अपप्रचार होणार, म्हणून मी काहीच बोललो नाही. आली या भागाशी एवढंच मनात म्हणलो. वकारी यस तवर नाना प्रकारचं चहा प्यालो. अहो अर्धा एक तास अर्धी वाडी पालती घालून मी परत माघारी सासऱ्याच्या घरी आलो. सासरवाडीत तवर मटणाच्या जेवणाची तयारी चालली होती. वासावरूनच समजायला काय अवघड गेलं नाही. घरात बसतोय ना बसतोय तोच रात्रीच्या फोडणीतल्या भाताचा दुसरी फोडणी देऊन पितळभर भात गेला येळ सारखाच आला. त्याच्याबरोबर सासूबाईचा गोड निरोप आला. जेवणाला बारा एक वाजत्याल, दोन घास पोटात असावं म्हणून भात खा. अहो पोटाचा सगळा इचकाच झाला होता, पण आयुष्यातला गोड पाहुणचार कुणाला नाही मनाला जीवावरच माझ्या येत होत. सासरवाडीतल्या जेवणात अजून दीड तास अवकाश होता. सासरं म्हणलं, जावाय तुम्ही जरा माझ्या दोस्ताबरोबर आमचा माळा बघून या.
तेवढंच पाय मोकळं वात्याल आणि पोटातलं बी जिरल, म्हणजे पुन्हा जेवायला मोकळं व्हाल. अहो सासऱ्यांच्या अर्जुन नावाच्या दोस्ताबरोबर आमची मळ्याच्या दिशेनं लेप राईट लेप राईट चालू झाली. निघताना बायकोनं सांगितलं, अहो जरा लवकर या, नानांच्या जेवायला नानांच्या जेवायला जायचंय. तसा त्यांचा सांगावा आलाय. नाना म्हणजे तिचं सक्क चुलत. हं, ही मला आधीच माहित होत. आम्ही मळ्याच्या पांदीनं चाललो होतो. अर्जुनराव बोलत होते, तर पाहुणं तुमच्या मामांची माझी अगदी लंगोटी यारी. अरे वा, चांगलीच गोष्ट आहे की. तुमचा मामा लय कष्टाळू. हा, आता बघालच की माळा कसा इस्तऱ्यागत फुलावलाया. हवाय ग, काटा लागला. मी हळूच खाली वाकून अलगद काढला. अहो काय झालं जावाय? अहो काटा लागला, चप्पल नाही घेतली. अहो नवा बूट, आयुष्यात कधी बूट घालायची सवय नाही, आत्ताही लागतोय म्हणून घातलाच नाही बघा. आता हे एक चांगलं केलं, नाहीतर नांगरटीत वड्या वगळात त्यांचा ढोणाच झाला असता. ह ह्या धरा, घाला माझ्या चपल्या, तुमच्या मामांचाच दुसरा जोड आहे. मला अनवाणी पार पायाने फिरायची सवयच आहे. अहो नको नको म्हणताना त्या अर्धा अर्धा किलोच्या नाला ठोकलेल्या धनगरी चपला मला घालण्यात आल्या. अहो थोडं नांगरटीतून, थोडं काट्याकोटातून, थोडं चांगल्या रस्त्यानं चालत चालत गेल्यावर मळा आला. अहो चपल्या उचलून उचलून मला जहाम गहाम आला होता. नांगरटीतून एकदा सटकून आपडलो नांगरटीत. सासऱ्याचा माळा बघितल्याचं सार्थक झालं. अहो मळ्यात शिरताच तोतापुरी आंब्याची हांडी बांधावर लागली. अं, ही हांडी आम्ही रत्नागिरीसनं बासष्ट साली आणली. बघा की काय आंबा लोंबतोय, लोंबाय लागलाय. अर्जुनानं दगडाच्या एका टिपरीतच कैरीचा बऱ्यापैकी आंबा पाडला. अहो अर्जुनच त्यो, नियम लागायचाच की, अगदी पक्का होता त्याचा नियम. आंबा तिथल्याच दगडावर त्यानं फोडला आणि मला म्हणला, जावाय हा बघा आंबा, अगदी केळीगत गोड लागतो, बघा बघा बघा, खाऊन बघा. असं नाही बघायचं, खाऊन बघा. अहो एक रपांगच्या रपांग फोड त्यांनी मला दिली. इच्छा नसताना पण मला ती खायला लागली. आंबा कच्चा का पिकलेला, केळीगत गोड होता ही मला काय कळलंच नाही. हाय का नाही, हाय का नाही केळीगत गोड?
मी हो करार ते मान हलवली, कारण तशी मान हलवणं क्रमप्राप्तच होत. एखाद्या गाईडनं ऐतिहासिक किल्ल्याची माहिती सांगावी तशी सासऱ्याच्या मळ्याची माहिती अर्जुनानं मला सांगितली. अहो जेवढी काही झाडं बहरून आली होती त्यांची अर्धी कच्ची फळं बी त्यानं मला खा आग्रहानं खायला दिली. सासऱ्याचा मळा अर्जुनानं पहिल्यांदा दाखवला ही आठवण मी कधीच आयुष्यभर विसरलो नाही. घरी आलो, चुलत सासरं वाटच बघत होत. जेवणाची तयारी झाली, मटणाच्या जेवणाची ताट पुढं आली, सगळं चमचमीत होत. चुलत सासूबाई आता पुन्हा कधी जेवाय येणार कोणास ठाव म्हणून आग्रह करून करून वाढत होत्या. मी बी चांगला चवीनं जेवत होतो. अहो बैठकीत सासऱ्याची पान तंबाखू झाली, मी तिकडं बघितलं पण नाही. हो, सासऱ्यांना कुठंतरी बाहेर जायचं होतं, ते आपलं निघून गेलं. तेवढ्यात मेवना आला. आला म्हणजे आणि म्हणला, दाजी तुम्हासनी जेवाय बोलावलंय, स्वयंपाक झालाय. आला का तोरला मेवना गणू असं म्हणताच मी कपाळाला हात लावला आणि हातासरशी घाम पुसून काढला. मला मागलं दिवस आठवलं. च्या मायला गरीब परिस्थितीमुळं वर्षानुवर्ष मटण मिळायचं नाही आणि ही आज काय चंगळ चालली या. सासरवाडीत आलो तसं सासरं म्हणलं, मामा आता मी एक घास जरी खाल्ला तरी बाडा बाडा वकीन. चालेल की वाका, तुम्ही वाका आम्ही काढू, पण आता एवढ्या आयासा सायासानं पाहुणचार केलाय तो कुणासाठी? तुम्ही जेवणार नसाल तर आम्हाला बी जेवाल न ग. अहो मामांनी पाण्याचा भरलेला तांब्या वतून फळीवर ठेवला आणि त्या भिताडाला टेकून झिंगल्यागतच बसून राहिलं. नंतर मला कळलं, मटणाच्या जेवणाच्या अगोदर त्याने दोन पेग लावले ती. मला सगळ्यांनी गपगुमान दोन चार घास खायचं नाटक करायला सांगितलं. शेवटी नाही होई नाही होई करता करता भाताचं चार दोन घास घास मी खाईन ह्या अटीवर मी जेवाय बसलो. सासऱ्यानं चांगलीच सासऱ्यांना चांगलीच किक बसली होती. अहो डोळं साधारण तांबूस झालं होतं. त्यांची करडी नजर माझ्यावर पडली की मी ताटातला एक घास आणि एक खडा उचलून खायचो. कस तरी पाच सात खंड आणि भाताचा घास मी खाल्लं. सासरं चांगलं चढायला लागलं होतं. भाकरी कुसकुरून कुसकुरून दामटून हाणत होत. त्यांच्या पोटात आग पडल्यासारखं त्यांना झालं होतं आणि आमच्या पोटाचा हे यो नगारा झाला होता. अहो जेवण झाली, सासर त्यांचा दोस्त अर्जुन खचून जेवली. अहो खरं की खचून जेवली, त्यांना बसल्या जाग्यावरनं उठता येईना.
सासूबाईंनी मेहुण्याने आधार देऊन त्यांना उठवलं. माझी तरा सहा सात महिन्याच्या गरवार बायगत झाली होती. आम्ही बैठकीत येऊन बसलो. सासर अर्जुन जिंगतच सिगरेट ओढू लागलं. सासऱ्याने तर कापसाच्या बाजूनच सिगरेट पेटवली आणि मला पण सिगरेट द्यायला लागलं. सासूबाई लगेच फेसकारल्या. तसं सासर साशागत गौप गुमान मुरून बसलं. अहो, वाडीतल्या चुकारच्या माणसांनी सुमाकाचा नवरा म्हणजे मला बघायला सासऱ्याच्या घरापुढं गर्दी केली. मी तशा अवस्थेत सगळ्यांना दर्शन दिलं. अहो, आमची निघायची तयारी झाली. सासरवाडीतून बाहेर पडून रस्त्याला लागलो. पोटात कालवा कालवत चालली होती, कारण पोटाचा विचार न करताच मी कालपासून वागलो होतो. तरी सुद्धा पोटातल्या साऱ्या पाहुणचाराला पोटच्या पोरागत पोटच्या पोरागत जपत, भरल्या पोटाला त्रास न देता गरवार बायगत मी रस्त्या रस्त्यानं चाललो होतो आणि माझ्या गावाकडे जात होतो. असं यो सासरवाडीतला पाहुणचार. धन्यवाद.